नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेम कहाणी भाग 5 मध्ये आपण पाहणार आहे. प्राजक्ता प्राजक्ता उठ बाळा, शोभा तिला हाक मारत होत्या, पण प्राजक्ता काही उठली नाही झोपेतून. ही मुलगी पण ना आज मदत करायची नाही का हिला, सारखा पाय दुखतेत माझे वर खाली करून. त्या बडबड करत तिच्या रूममधून आल्या. तिला अजून झोपलेलं पाहून त्यांना काळजी वाटली. प्राजक्ता अगं बरं वाटतं ना? तिच्या कपाळावर हात ठेवला तर तिचं अंग भयंकर तापलेलं. रात्री वाघ आजीकडून प्राजक्ता आली तर रडत रडत तशीच झोपली गेली होती. ती जेवण करून आल्यामुळे तिला झोपलेलं बघितलं. शोभाने तिला उठवलं नाही, तसंच आराम करून दिला. पण बहुतेक ती रात्रभर रडत होती म्हणून त्यांच्यामुळे तिला अंगात ताप भरला होता. शोभाला सुचत नव्हतं काय करावे. तिने तिथल्या तिचा एक रुमाल घेऊन तिच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्टी ठेवायचं ठरवलं. बाथरूममधून ओला करून रुमाल आणला. तिच्या कपाळावर थंड पाण्याची पट्टी ठेवली आणि पटकन खाली दुकानात गेल्या प्राजक्ताच्या वडिलांना सांगायला. अहो चला बरं पटकन, प्राजक्ताच्या अंगात बघा किती ताप भरलाय, अक्षरशः वाफ निघत आहे. हो मला तर बाई काही सुचत नाही आहे, त्या धापा टाकत म्हणाल्या. अगं हो हो शांत हो, असं कसं अचानक तिला ताप भरला, संध्याकाळी तर ठीक होती. त्यांनाही काळजी वाटली. दोघेही पटकन पुन्हा प्राजक्ताकडे आले. प्राजक्ता अजून
झोपलेलीच होती. तिच्यामध्ये उठण्याची पण ताकद नव्हती ती.
बरं शोभा एक काम कर, हिला उठव जरा, फ्रेश कर, चहा वगैरे पाज, मी रिक्षा घेऊन येतो. आपण हिला जवळच्याच दवाखान्यात घेऊन जाऊ, नको तिथले जाऊन चेक करायला. जर सलाईन वगैरे चढवायला वाटली तर चढून घेईन, भास्कर म्हणाले. त्यांनी खाली जाऊन चहा बनवला. तोपर्यंत शोभाने प्राजक्ताला उठून बसवलं आणि गुळण्या करून घेतला. तिला थोडा चहा आणि 2 बिस्किटे पाजून दोघेही तिला दवाखान्यात घेऊन आले. डॉक्टरांनी तिला इंजेक्शन दिलं व काहीतरी टेन्शन घेतल्यामुळे तब्येत खराब झाली असे सांगितलं. दोघांनाही नवल वाटलं, कारण प्राजक्ताच्या आयुष्यात टेन्शन असं काही नव्हतं. ती तिचं काम आणि घरात खुश होती. असं अचानक काय झालं की तिला हे टेन्शन आलंय, पण सध्या तिला विचारणं योग्य वाटलं नाही.
कारण प्राजक्ता अजूनही शून्यात नजर लावून बसलेली होती. तिला तर कळत नव्हते की तिच्यासोबत काय सुरू आहे. अंगात जणू ताकद नाही. अमय प्राजक्ताला शोधण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्याला काही हाती लागले नाही. त्याला असं वाटत होतं की तेथे ज्यांना व्हॅनिटी प्रोव्हाइड केली त्यातलेच एका ग्रुपमध्ये ती होती. त्याने सगळे पिंजून काढलं, पण तिथे त्याला प्राजक्तासारखं कोणी दिसले नाही. हळूहळू ही बातमी त्याच्या ऑफिसमध्ये पसरून गेली की अमय कोणाला तरी शोधत आहे. ती कोण आहे? नवीन हिरोईन आहे की नवीन सिरियलची हिरोईन आहे की अमय काही वेगळ्या प्रोजेक्ट करतोय? असं ऐकल्यावर पुष्कळ मुली अमयला अप्रोच करण्याचा प्रयत्न करत होते, पण तो नेहमी या गोष्टीपासून चार हात लांब राहिलेला होता. अमयचं सायकॅट्रिस्टकडे जे सेशन चालू होतं त्यामध्येही खूप आमूलाग्र बदल झाला होता. डॉक्टरने सुद्धा त्याला सांगितले की तुमच्यामध्ये पुष्कळ बदल होत आलेले आहे. कारण त्याच्या मनात सतत प्राजक्ताचा विचार होता. तिचं नावसुद्धा त्याला अजूनही माहिती नव्हतं, पण तिला एकदा भेटण्याची ओढ काही त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. काय होतं त्याला समजत नव्हतं. हे प्रेम आहे, हे आकर्षण आहे की दुसरी काही भावना आहे. पण बस तिला एकदा बघायचं होतं. तिचा सहवास एकदा पुन्हा जवळ अनुभवायचा होता. आणि यावेळी जर का त्याला तिच्याबद्दल तेवढीच ओढ जाणवली तर तो तिला आपलं बनवून घेणार होता. कारण असंही त्याचं आयुष्य त्याचं होतं. एकटाच राजा होता. अमाप पैसासुद्धा होता. तो त्याच्या घरामध्ये एकटा राहत होता. अक्कलकोंड म्हटलं तरी चालेल. पण अमयची कहाणी काही वेगळीच होती. त्याचा भूतकाळ पाहिजे तसा चांगला नव्हता. त्यामुळे आज तो एकटा होता आणि त्याच्या एकटेपणाला दूर करण्यासाठी त्याला प्राजक्ताची साथ हवी होती. बस तिचा शोध तो निघाला होता. काहीही रस्त्यावरनं जात असताना नेहमी तो आजूबाजूला नजर फिरवत पाहत असे. पण तिचा चेहरा माहीत नाही, जिथे नावही माहीत नाही, ती रस्त्यातल्या गर्दीमधलं त्याला कशी मिळेल? प्राजक्ता, ए बाळा, देवळात चालते का गं माझ्यासोबत? वाघ आजी आल्या होत्या. शोभाने त्यांना सांगितले होते की प्राजक्ताची तब्येत बिघडली आहे म्हणून. आजी आजोबांना कळलं होतं की प्राजक्ताच्या मनाला ही खूप गोष्ट लागली आहे.
प्रणय गेला शिकायला त्यानंतर प्राजक्ताने खूप त्यांना जीव लावला होता. अगदी आपुलकीने विचारपूस करायची. गोळ्या औषधं ती बघायची. डॉक्टरांचं चेकअपही शेड्यूल करायची. सगळे काही प्राजक्ताच्या अंडर होतं. नातसून म्हणून त्यांनी तिला पसंत केलेलं होतं. कारण प्रणय ती लहानपणापासून एकत्र खेळलेले होते. पण असं अचानक झालं आणि प्राजक्ताचं मन तुटलं. तिला बोलता करण्यासाठी आज आजी तिला मंदिरात घेऊन जात होत्या. कारण त्या दिवशी तिचं रुटीन तर चालू होतं, पण ती प्राजक्ता कुठली तरी हरवलेली होती. जिच्या मनात एक ओढ होती, जी कोणाची तरी वाट पाहत असायची. त्या प्राजक्ताच्या चेहऱ्यावरचं हास्यच गायब झालं होतं आणि आजींना ते बघवत नव्हतं. सतत हसमुख असणारी, दुसऱ्यांना हसवणारी आज अशी उदास होऊन बसली त्यांना पाहवत नव्हते. म्हणून शोभाला विचारून प्राजक्ताला मंदिरात घेऊन जात होते असं सांगितले. तसंही आज गुरुपुष्यमित्र चा योग होता. त्यामुळे आजी नेहमी देवळात जायच्या. मग आज प्राजक्ताला सुद्धा सोबत घेऊन जायचं असं त्यांनी म्हटलं. त्याकरिता त्या बोलवायला आल्या होत्या. देवळात जायचं म्हणून प्राजक्ताने छान साडी नेसली. जांभळ्या कलरच्या साडीत अगदी सुंदर दिसत होती ती. हातात दोन कडे, एका हातात घड्याळ, केसांची वेणी घातली होती. नाजूक बटा चेहऱ्यावर आल्या होत्या. लालसर झालेल्या डोळ्यांना काजळ लावलं होतं. रूप खुलून आलं होतं. पण तरीही चेहऱ्यावर ते हास्य नव्हतं. नीट जा आजींना घेऊन आणि हे घे पैसे. देवीची ओटी भर आणि दानपेटीत टाक. शोभा तिला पैसे देत म्हणाल्या. आजी आणि प्राजक्ता देवळात जायला निघाल्या. कसं काय ओव्हर बजेट होऊ शकतं? आपण जेवढा फंड दिला त्यातच सगळं आलंय. अमय रोहितवर चिडला होता. सर, पण ऐनवेळी लीड हिरोने पैसे वाढवून मागितले आणि डेट्सही देत नव्हता. 40% शूटिंग पूर्ण केली. त्यामुळे आता नवीन लोकेशन सेट करायला बजेट वाढला. रोहित म्हणाला. अमयला राग येत होता. ओव्हर बजेट झालं की त्याची चिडचिड व्हायची. त्याचा सगळा प्री प्लॅन असायचा आणि सध्या तर त्याची मनस्थितीही नव्हती की तो काही वाद करू शकत होता. काय सेटअप आहे? सर, एक मंदिर बनवायचं आहे. ज्यामध्ये रिअल इफेक्ट्स वापरता येतील.
मंदिर तर आपण रिअलही घेऊ शकतो, नवीन उभारण्याचं काय त्यात? सर पण रिअल इफेक्टसाठी बघावं लागेल ना? रोहित म्हणाला. नो, आता यावेळी रिअल लोकेशनवर शूटिंग होईल. आपण आजच काही मंदिरे पाहू, जे आपल्या थीमला सूट होतील. अमय ब्लेझर उचलत म्हणाला. तर रोहित आणि तो शूटिंगसाठी लोकेशन शोधायला निघाले. कदाचित नियतीने पुन्हा अमय आणि प्राजक्ताला समोरासमोर आणणार होती. योगायोगाने आज पुन्हा अमय आणि प्राजक्ता समोरासमोर येणार होते. मिळेल का अमयला प्राजक्ताचा सहवास? ओळख पटेल का त्याला? तिचं नाव कळेल का?
प्राजक्ता आणि वाघ आजी देवळात आल्या. प्राजक्ताने ओटीचं सामान घेतलं. सुट्टे पैसे नव्हते म्हणून त्या मावशीने तिला कुंदाच्या फुलांचा गजरा दिला. प्राजक्ता, हा गजरा मावळ बाळा तू. आजी, नको ना, माझी इच्छा नाही खरंच. प्राजक्ताने नकार दिला. अगं माळ बघ, तीन आहेत. एक देवीला, दोन आपल्या दोघींना. माळ गं. बघ कुंदाचा गजरा हा कधीकधीच येतो विकायला. तिच्या केसात गजरा मावळत त्या म्हणाल्या. दोघीही पायऱ्या चढत वर आल्या. जास्त पायऱ्या असल्याने आजी हळूहळू चालत होत्या आणि प्राजक्ता दोन्ही हातात ताट घेऊन होती. अखेर वर पोचल्या त्या. तेथे आलेल्या पाण्यात पाय धुतले. तेथल्या वातावरणात एक वेगळीच पॉझिटिव्ह वाईब होती. मन अगदी प्रसन्न झालं होतं. इकडे योगायोगाने रोहित आणि अमय ही त्याच मंदिरात आले होते. त्यांच्या फिल्मसाठी लोकेशन शोधायला शूटिंगची तयारी करायची होती. त्यामध्ये थोडं प्राचीन मंदिर वापरण्याचं होतं आणि हे मंदिर त्याच्या थीमनुसार आणि स्क्रिप्टनुसार अगदी प्राचीनच होतं. आजूबाजूचा परिसरही शूटिंगसाठी उपयुक्त होता आणि तिथे थोडी खोल ही दरी सुद्धा होती. त्यामुळे त्यांना जे सीन हवे होते येथे शूट होऊ शकतात म्हणून तिथल्या सर्व करण्यासाठी अमयने रोहितला आणले होते. दोघेही काय काय करायचे काय नाही यावर डिस्कस करत होते. सोबत त्यांचे एक दोन टीम मेंबर्ससुद्धा आलेले होते. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.